आजच्या स्पर्धेमध्ये पाचवा क्रमांक आदेश चालके काचले यांची गाडी 1 मिनिट 25 सेकंद 97 पॉईंट आलेले आहे. आदेश चालके यांनी आपला पारितोषिक घेऊन जायचं आहे. कोणाच्या हस्ते द्यायचं? कोणाच्या हस्ते द्यायचं? अथर्व देशमुख, देशमुख कांबळे यांची गाडी 1 मिनिट 23 सेकंद 31 पॉईंट आलेले आहे.
कुणाचे
कोणाच्या हस्ते द्यायचं?
चौथा क्रमांक कुणाच्या हस्ते?
चौथा. प्रकाश सोनवणे यांच्या हस्ते देण्यात येत आहे.
या इकडे, इकडे. हे धरा. अहो, मला नका धरू, इथं धरा.
तृतीय क्रमांक प्रवीण तांबडे, तांबडे कोण यांची गाडी 1 मिनिट 22 सेकंद 68 पॉईंट आलेली आहे. सरपंच यांच्या हस्ते देण्यात येत आहे.
हे 2 नंबर बघ त्यांच्या आणि यश चालते कुठे? इकडे वर ये, चाल.
1 मिनिट 16 सेकंद 50 पॉईंट आलेले आहे.
हा, यश चालते आणि जा, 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 जा.
देण्यात येत आहे.
हा, राहिला, राहिला, राहिला. त्यांनी त्यांना कौलाच मारलाय.
आणि आजच्या स्पर्धेचा प्रथम क्रमांक प्रवीण तांबडे, तांबडे कोण यांची गाडी 1 मिनिट 16 सेकंद 34 पॉईंट आलेले आहे.
शशिकांत बाबू चालू, शशी आपल्या अतिशय ढाल दिली.
अतिश शशिकांत साळवी यांनी ढाल दिलेली आहे. आणि कोणाच्या हस्ते द्यायचं आहे? राजू शेठ देशमुख यांच्या हस्ते द्यायचं आहे.
तिकडे मोड, मोड.
तिथं मोड देतो.
नाही वजन एवढा. हा, घ्या.
इकडे बघा. काचले येथे सूरज विकास पवार मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजक सन्मान्य अध्यक्ष विकास पवार यांच्या वतीने ज्या या स्पर्धा आयोजित केल्या होत्या त्या व्यवस्थितरित्या पार पडल्या. सर्वांचे स्वागत मानून आजच्या स्पर्धा संपल्या असे जाहीर करतो.